नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी जयसिंगपुरात आठ व नऊ रोजी बारावं अखिल भारतीय शेतकरी साहित्य संमेलन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची पत्रकार परिषदेत माहिती जयसिंगपूर येथील शेती अर्थ प्रबोधिनी आणि कृषी महा शरद कृषी महाविद्यालय यड्रावकर शिक्षण व उद्योग समूह जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमानं दोन दिवसीय बारावं अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलन शनिवार दिनांक आठ व रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी अखेर जयसिंगपूर येथील सहकार महर्षी शामराव पाटील याड्रावकर नाट्यगृहात संपन्न होणार असल्याची माहिती स्वागताध्यक्ष आमदार राजेंद्र पाटील याड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी कार्याध्यक्ष गंगाधर मोटे व संयोजक अॅडव्होकेट सतीश बरुळकर उपस्थित होते संमेलनाचे उद्घाटक म्हणून अॅडव्होकेट वामनराव चटप तर माजी आमदार सरोजताई काशीकर संमेलनाध्यक्ष असणार आहेत संमेलनाच्या पहिल्या दिवशी शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता ग्रंथदिंडीनं संमेलनाची सुरुवात होणार आहे त्यानंतर ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होणार आहे यानंतर शेतकरी नमनगीत होणार आहे दुपारच्या सत्रात पश्चिम महाराष्ट्राची शेती तंत्र आणि मंत्र या विषयावर परिसंवाद होणार आहे डॉक्टर राजेंद्र कुंभार डॉक्टर वसंतराव जुगळे डॉक्टर जालंदर पाटील यांचा सहभाग आहे याप्रसंगी अध्यक्ष म्हणून शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे आहेत तिसऱ्या सत्रात दुपारी गंगाधर मोठे यांच्या अध्यक्षतेखाली शेतकरी कवी संमेलन होणार आहे याचं सूत्रसंचालन अजित सपकाळ व अनंत मुंडे करणार आहेत या संमेलनात संपूर्ण महाराष्ट्रातील दिग्गज कवी सहभागी होणार आहेत सायंकाळच्या चौथ्या सत्रात शेत शेतीला वारंवार कर्जमुक्ती कशाला हवी या परिसंवादात शैलजाते देशपांडे सीमा नरोडे डॉक्टर आदिनाथ ताकटे हे मार्गदर्शन करणार आहेत या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिल घनवट उपस्थित राहणार आहेत त्यानंतर रावसाहेब पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली शेतीचा एक आधारस्तंभ फक्त चौथा स्तंभ या विषयावर परिसंवाद होणार आहे यामध्ये राजकुमार चौगुले ज्ञानेश उगले सहभागी होणार आहेत गंगाधर मुटे यांचं बीज भाषण होणार आहे रविवार दिनांक नऊ वाजता शेतकरी हा कार्यक्रम होणार आहे यावेळी कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन माजी नगराध्यक्षा स्वरूपताई पाटील यड्रावकर यांच्या हस्ते होणार आहे त्यानंतर शेतकरी गझल मुशायरा हा कार्यक्रम दिवाकर जोशी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे यामध्ये राज्यभरातून दिग्गज कलाकार सहभागी होणार आहे यानंतर परदेशी व पुरस्कार वितरण समारंभ होणार आहे प्रमुख अतिथी म्हणून माजी नगराध्यक्षा स्वर्भ पाटील यड्रावकर व शेतीनिष्ठ शेतकरी प्रकाश पाटील टाकोडेकर उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत यांची उपस्थिती आहे सु दुपारी समारोपीय सत्रात अतिथी म्हणून सावकारबाद नाईक कैलास तवार रमेश खांडे बराड हे उपस्थित राहणार आहेत अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर उपस्थित राहणार आहेत या संमेलनाचा समारोप शेतकरी गर्जना गीताने समारोप होणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ऍड करा पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल